येडगाव परिसरात अवकाळी पावसाने लावली हजेरी. काही भागात सुरुवातीला गारा देखील छोट्या छोट्या आपल्याला पाहायला भेटल्या. कांदा काढणी चालू असल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात धांदळ उडालेली आपल्याला अवकाळी पावसामुळे पाहायला मिळाली. आपण पाहू शकता, आपण येडगाव गणेशनगर या ठिकाणी आहोत. जोरदार पाऊस, एक चांगली पाळी येडगाव गणेशनगर परिसरात पावसाची झालेली आपल्याला पाहायला भेटली. याचा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात बसलेला आपल्याला येणाऱ्या काळात पाहायला भेटू शकतो. हा ओढा आहे, ओढ्यामधून देखील पाणी आपल्याला वाहायला भेटलेलं पाहायला भेटलं.